गाईस, कसे तुम्ही? मजेत ना? मजेतच झालं पाहिजे. मा थांबा थांबा, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे.
पुन्हा एकदा कुसुम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं
माझ्या मम्मीच्या यूट्यूब कसं युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
तर बघा काही आता आमच्याकडे चार दिवसांनी पाणी आलेलं आहे पाचव्या दिवशी आणि खूप रेलचेल चालू आहे, पाणी भरायचं काम चालू आहे आणि पाणी भरून झालेलं आहे आपलं मस्तपैकी आणि खूप घाई गडबड आहे.
मम्मीच्या
आणि अशा प्रकारे आता वाजलेले आहेत नऊ वाजून वीस मिनटं झालेले आहेत आणि वीसच मिनटं पाणी येतं काहीच इथे, पण आम्हाला पुरतं, आम्ही भांडे बिंडे सगळं भरून ठेवतो, त्यामुळे काही प्रॉब्लेम होत नाही आम्हाला इथं. बघा तुमच्या कुसुमताई खूप बिझी आहेत सध्या सध्या तरी. हे बघा कपडे बिपडे टाकायचं काम चालू आहे बघा, बघू शकता. हे बघा कपडे भिजत टाकायचे आहेत आणि हा बघा सोनू इथे डान्स करतोय.
गाईस सॉरी, पप्पाच्या मोबाईलमध्ये पप्पाच्या हातामध्ये पडला मोबाईल.
हम्म.
हे बघा.
चला गाईस भेटू.
तर गाईज आताच कामं वगैरे करून बसली आहे, बेड मागे घ्यायचं आहे. हे बघा बसले इथं, ऍपल खायचं काम चालू आहे.
पंटू पट्टू पंटू तू खेळते ठीक पंटू.
अजून स्वयंपाक बनवला नाहीये, आहे चपाती आणि छोल्याची भाजी आहे सकाळची, पण त्यांना वाटतं खायची नाहीये. काय बनवायचं हो मग बोला ना, बनवून देते ना. नाराज आहे का हो माझ्यावर? नाराज आहे?
कशाला नाराज होईल?
ऐसे चुप चुप क्यों हो आप? बोलिए ना,
कुछ तो बोली है,
कुछ तो बोलिए.
राखीचे बोली है, कुछ तो बोली, कुछ तो बोली है.
बघ दिसतंय का तू?
हाँ तुझे खा ये ये मैं क्या
बघ ना, पप्पा बोलत नाहीये.
हम्म.
अरे बाबा बोलो.
आज राकेशजीचे रिपोर्ट पण आले, निगेटिव्ह आहे, काही प्रॉब्लेम नाहीये, पण थोडीशी कणकण आहे त्यांना, हळूहळू जाईल, कारण ताप होता चार दिवस म्हणून त्यांना जास्त कणकण भरलेली आहे. आणि दिवसभर परत बिल्डिंग चढ उतर चढ उतर करतात ना ते, त्याच्यामुळे थोडंसं बरं नाही वाटत आहे त्यांना. काय हो काय मग बिग बॉस कसं वाटतंय तुम्हाला आता बघायला? बोर वाटतंय ना थोडं, कारण गेम पलटलाय, निक्कीवर पलटलाय सगळं गेम. निक्की निक्की का नाम रोशन हो गए का राकेशजी?
निक्की आणि जान्हवी
हा,
निकी, निकी आणि जान्हवी तर जेलमध्ये होती.
सुटली जेल.
जान्हवीला सुटली ती. आता जान्हवी, निकी, अरबाज गेली.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
अरे
नॉमिनेट, नॉमिनेट, नॉमिनेट.
अरे गेम निक्की चालवते, नॉमिनेट कसं होणार?
अरे ती कॅप्टन नको होऊ दे नंतर पण.
कॅप्टन झाली ती आता, कॅप्टनची आता आहे ना वर्षाताई आहे.
हा काय बघ ना, कॅप्टन झाली ना मग ते वर्ष ताई होणार ना.
त्याला काही एवढं कळत नाही काही. तर वाजले दहा, चालू आहे बिग बॉस आणि बघतोय बिग बॉस.
बिग बुवा, बिग बुवा या ना बाबा.
बघूया काहीतरी बनवते आता खायला.
मम्मी ये खेळायला.
अंडा राईस बनव.
अंडा राईस, एकच अंड आहे.
हा मम्मी
आणू शकतो
हा ना,
ये तुम्ही.
मगाशी बनवलं, भारी बनवलं.
तसं बनवायचंय, तसंच बनवायचंय.
हा तुम्ही. हा हा हा.
मग भात राईस करायला बनवावं लागेल. काय
मला पाहिजे होती बिर्याणी.
तसलं बिर्याणी का? गाईज मी ना नॉर्मली म्हणजे असंच साधा राईस होता रात्रीचा, त्याला मी ना कोणते सॉस आपण साधे मसाले आपले गरम मसाला, रेड चिली पावडर, परत थोडीशी हळद, मीठ, मॅगी मसाला, त्याच्यात एक अंडा हाफ फ्राय करून टाकलेलं मी, मस्तपैकी झालेला.
हो, अंडा राईस बासमती.
आणि त्याच्यात सोया सॉस. काय आलो, पाणी घ्या ना, पाणी घ्या.
कोणी तिथे? आम्ही आले.
आता आलेलो आहे अंडी घ्यायला आणि राईस बनवायचा आहे आणि सम्यकला अंडा राईस खायचा आहे, तर तो पण माझ्याबरोबर आलेला आहे.
हा ये
तर आपण दुकानात जाऊया आणि अंडी घेऊया. बघा बैदा घ्यायला आलेलो आहे तीन अंडी. आता तीन अंडी घेऊया आणि जाऊया घरी पटापट. ते बघा अशा प्रकारे
तीन अंडी, चार अंडी, एक घरात आहे.
तीन अंडी सहा रुपये एक अंडा आहे. हे बघा घेतलेले आहे. तर चला तर मग भेटू.
एक दोन.
तर
तर गाईस हे बघा, मम्मी म्हणते अंडा राईस.
हाफ अंडा राई, हाफ अंडा फ्राय आणि राईस, मतलब आपला शेजवान राईस कसा असतो, पण मी याच्यात चटणी नाही टाकणार आहे गाईस, पण टेस्टी लागतो. मी दुपारीच बो केलेला आणि तुम्ही बघितलं असेल यांनी अंडे पण आणले होते.
तो तो खा
आता तुम्हाला पूर्ण रेसिपी मी दाखवणार आहे कशी बनवते ते मस्तपैकी. या रेसिपीचं नाव काय ठेवायचं सोना?
तो
ही आपली रेसिपी, तर आपण काय नाव ठेवायचं याचं?
अंडा बिर्याणी.
अंडा बिर्याणी,
अंडा बिर्याणी नाही
सोया अंडा बिर्याणी.
नाही तसं नाही बघ, स्पेशल अंडा
अरे अंड राईस राईस घेऊन मी गरम गरम बनवलाय.
तर गाईस हे बघा, मम्मीने गरम गरम राईस बनवलाय.
आता याला मोकळा मोकळा करून आपण टाकून देऊ अंड्यामध्ये.
हम्म, हे बघा
हे बघा, तुम्हाला दाखवते मी कसं टाकायचं. हे बघा, असं टाकून घ्यायचं,
बघा मम्मी असं टाकायचं आणि मग थोडा वेळ आपण असं बंद करून ठेवूया. मस्त मग अंडा टाकून मस्त बिर्याणी बनवून आपली. तर चला तर हा चला तर गाईस नंतर मिळूया.
मोकळा करून टाकायचा थोडा. हे बघा, राईस पूर्ण टाकून झालेला आहे. आपण मसाले टाकून घेऊया आता. हा आहे मॅगी मसाला, हे मी टाकणार दोन पॅकेट, दोन पॅकेट.
तर गाईस बघा मम्मीने असे सगळे मसाले टाकले आहे आणि आता मम्मी हलवतीये. बघा ते मसाले टाकले आहे, मस्त हलवून बिलून अंडी टाकून मस्त. आहा, आता तोंडाला पाणी सुटलं. होय होय. तर गाईस थोड्या मिनिटांनी भेटूया. तर गाईस हे बघा कसा दिसतोय राईस मस्त. होय होय. आणि मम्मी मम्मी तू तर काय बोलतच नाही.
मस्त हलवून घेतलेला आहे राईस. आता हे टाकते मी ग्रीन चिली,
<laughs> हा ग्रीन चिली सॉक्स हे बघा.
सॉरी ग्रीन चिली बोलली ना, बस ग्रीन चिली सॉस, हां, आणि हा सोया सॉस,
हम्म जाऊ दे काय नाही असं. हा ग्रीन चिली पण बोलता कधी पण. ग्रीन हा सोया सॉस आणि ग्रीन चिली सॉस असं असं.
बस थोडासाच. आणि मीठ आपण राईसमध्ये शिजवताना टाकलेलं.
हा
आता हे पण एकजीव करून घ्यायचं.
बघा मस्त. बघा कसं दिसतोय झणझणीत मस्त.
जास्त झणझणीत नाही बनवलं कारण यांना तिखट लागल म्हणून.
टेस्ट पण. हा
मी दुपारी बनवला, आता थोडा तेजच होता तो, हा जास्त तेज नाही, नॉर्मल आहे, मीडियम
हा हम्म. पण चांगलं लागत असतं.
है ना, भारी होता का तो.
यो हो मग हा पण भारी लागेल आता मला.
आता याला आहे ना फुल आचेवर आहे ना मस्तपैकी होऊ द्यायचं.
हे बघा हे बघा मम्मीने फास्ट केलं. हे बघा हे जे आहे
गॅसचा फ्लेम फुल ठेवायचा आणि मस्त आहे ना त्याला आहे ना कुरकुरीत होऊ द्यायचा थोडासा.
हे जे आहे. हम्म.
हे बघा, सोया सॉस आणि chilli green green chilli green chilli सॉसने ना थोडं फ्लेवर छान येतं,
Green chilli sauce. हम्म
मस्त येतं, म्हणून ते टाकलंय टेस्टसाठी थोडं. तुम्ही पण करून बघा गाईज नक्की. आता टेस्ट करून हे लोक सांगतीलच तुम्हाला, बघा मग.
तर गाईस नंतर भेटूया. तर गाईस हे बघा मस्त राईस, याला आपण नंतर खोलूया मस्त. आणि पप्पाला लई झोप आली, लई म्हणजे लई. अरे काय पप्पा, काय बोलतच नाही पप्पा,
हा
काय बोलतच नाही पप्पा.
हा ना, संडेला संडेला सुद्धा जातात गाईज.
हम्म विचारे पप्पा. तर गाईस आता मम्मी मारेल मस्त. हा हा हे बघा <laughs>
हो बघा किती कुरकुरीत झालाय मस्त.
कुर अरे खाऊन. तर गाईस हे बघा बिर्याणी टेस्ट करून बघतो पहिला घास तुमच्यासाठी.
कसा आलाय
मस्त.
एकदम मस्त.
टेस्ट करा खरंच ना. चला गाईज भेटूया जेवल्यानंतर.
चला तर गाईस आमचे जेवण झालेलं आहे आणि जस्ट आता आम्ही झोपण्याची तयारी करते आणि पप्पा इथे झोपलेले आहे आणि दात घासत आहे. कसं किती असतं ना त्याच्यामुळे. आणि गाईस बघा मम्मी ते ते झुरळचं औषध चपातीला लावून टाकते, कारण की झुरळ फिरताय गाईस.
भरपूर झाले आमच्याकडे झुरळ गाईज.
आणि इथे गवत आहे इथे, म्हणजे मी खोलून नाही दाखवू शकत रात्रीच्या वेळी, आणि मी ते नाव पण नाही घेऊ शकत. गाईस तुम्ही आता मला नाव नाही घालायचं.
मम्मीची रेसिपी कशी वाटली नक्की लाईक करा, करून बघा
हा हा आणि मम्मीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कम लाईक करा, सबस्क्राईब करा, भरपूर आम्हाला प्रेम द्या.
नक्की ट्राय करा.
आणि गाईस
असेच नवनवीन रेसिपी घेऊन येणार मम्मी तुमच्याकडे.
अशीच नवीन नवीन रेसिपी घेऊन येणार.
आणि ही रेसिपी मम्मीने YouTube मधून नाही बघितली, स्वतः
आणि ही रेसिपी मम्मीने यूट्यूबमध्ये नाही बघितली, स्वतःच केली, कारण की मम्मीला माहिती होतं एकदम सोपं आहे गाईस, एकदम सोपं, मी पण बनवू शकतो. पप्पा पप्पा तर झोपले.
चला तर गाईस, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा. अजिबात
अजिबात विसरू नका. भेटूया नवनवीन अशाच रेसिपी घेऊन तुमच्या समोर. चला तर बाय बाय. jay bhim, जय संविधान.
जय संविधान, जय हिंद, जय महाराष्ट्र.